श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी ब्लेस म्हणजेच Swami Deva Sevekri या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण नित्यनियमाने नित्यसेवेत आपण स्वामींची माळ जप करत असाल तर बघा, तर जप माळेमध्ये एकशे आठ मणी का असतात व आपण कोणत्या बोटाने माळ माळेतील मणी पलटवावे, कोणत्या हाताने हात लावू नये, त्याचबरोबर एकशे आठच मण्यांची माळ का असते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आज या व्हिडिओमधून मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्किप न करता बघा. तर चला तर मग सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने माळेला चुकूनही स्पर्श करू नका. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नका. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नका. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणीच ठेवा. आता जप करण्याची पद्धत. शस्त्रनिहाय गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटांच्या साहाय्याने जप करावा. गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बाधांपासून मुक्ती मिळते. अंगठ्याच्या साहाय्याने जप केल्याने मोक्ष प्राप्ती होते. त्याचबरोबर तर्जनीने जप केल्याने शत्रूंचा नाश होतो. मध्यमेने जप केल्याने धनप्राप्ती होती आणि अनामिकेने जप केल्याने शांतीप्राप्ती होते. करांगुलीने जप केल्याने सुंदरता प्राप्ती होते. जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करावी, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये. जप पुढे चालू ठेवायचा असल्यास उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे. जपाची शास्त्रीय पद्धत काय आहे ते बघूया. मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढणे, या प- प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते. अंगुष्ठ मध्य मायोग्यास्त सिद्धी प्रसादने अंगठा व मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता तामणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेवर सहज कुणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या, चांदीच्या किंवा हस्तिदंताच्या डब्बीमध्ये ठेवावी. ही माळ पूर्वी कोणीतरी वापरलेली नसावी.
जपमाळेतील एकशे आठ मणी विद्युतशास्त्र एकशे आठ या अंकांचा खुलासा मिळतो. एकशे आठ हा एक स्थिरांक उल्ल तेवीस ल थ्री ल तीन आहे. द्रावणातून चांदी मुक्त करण्यासाठी जी विद्युत शक्ती उपयोगात येते त्या विद्युत शक्तीचे हे माप आहे. या मापाला फॅरेडे म्हणतात. धर्मशास्त्रानुसार जप करण्यासाठी जी माळ उपयोगात आणली जाते त्यामुळे एकशे आठ मणी असतात. माळेमध्ये एकशे आठ मणी का असतात यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे. माळ रुद्राक्ष, तुळस, स्फटिक किंवा मोत्याने बनलेली असते. या माळामध्ये चमत्कारिक प्रभाव असतो. या माळेने एखाद्या मंत्राचा जप केल्यास कोणतेही कठीण कार्य सिद्ध होते. देवांच्या स्मरणासाठी मंत्र जप हा सर्वश्रेष्ठ उपाय असून पुरातन काळापासून तपस्वी, ऋषीमुनी, संत हा उपाय मानतात. जपासाठी माळेची आवश्यकता असते आणि याशिवाय मंत्र जपाचे फळ प्राप्त होऊ शकत नाही. रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. रुद्राक्ष साक्षात महादेवांचे प्रतीक आहे. रुद्राक्षांमध्ये सूक्ष्म कीटाणू नष्ट करण्याची शक्ती असते. रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरात पोहोचवतो. शास्त्रामध्ये सांगितले आहे की देवांच्या पूजेसाठी आसन खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर दान पुण्य आवश्यक आहे. याचप्रमाणे माळेशिवाय संख्याहीन केल्या गेलेल्या जपाचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. यामुळे जप करताना माळ आवश्यक आहे. जप निश्चित केलेल्या संख्येच्या आधारावर केला तर योग्य राहते. त्यामुळे माळेचा उपयोग केला जातो. माळेमध्ये फक्त एकशे आठ मणी का असतात याची वेगवेगळी कारणे असतात. तर शास्त्रानुसार काय कारण आहे ते बघूया. एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्थ व्यक्ती दिवसभरात जेवढा वेळ श्वास घेतो त्याच्याशीच माळेच्या मण्यांची संख्या एकशे आठचा संबंध आहे. सामान्यतः चोवीस तासापेक्षा व्यक्ती एकवीस हजार सहाशे वेळेस श्वास घेतो. दिवसातील चोवीस तासातील बारा तास दैनिक कार्यामध्ये व्यतीत होतात आणि शिल्लक बारा तासांमध्ये फक्त दहा हजार आठशे वेळेस श्वास घेतो.
याचा काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक श्वास घेताना म्हणजे पूजेसाठी निश्चित केलेल्या बारा तासांपेक्षा दहा हजार आठशे वेळेस परमेश्वराचे ध्यान करणे आवश्यक आहे. परंतु हे शक्य नाही. यासाठी दहा हजार आठशे वेळेस श्वास घेण्याच्या संख्येमधून शेवटचे दोन शून्य काढून जपासाठी एकशे आठ संख्या ठरवलेली आहे. या संख्येच्या आधारावर जपांच्या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. माळेमधील एकशे आठ मणी आणि सूर्याच्या कलांचा संबंध आहे. एका वर्षामध्ये सूर्य एकवीस हजार सहाशे कला बदलतो. सूर्य वर्षभरात दोन वेळेस आपली स्थिती बदलतो. सहा महिने उत्तरायण आणि सहा महिने दक्षिणायन. अशा प्रकारे सूर्य सहा महिन्यातील एका स्थितीमध्ये दहा हजार आठशे वेळेस कला बदलतो. याच दहा हजार आठशे संख्येमधील शेवटचे दोन शून्य काढून माळेमध्ये एकशे आठ मण्यांची संख्या निश्चित केली आहे. माळेचा एक एक मोतीचा सूर्याचा कलेचे प्रतीक आहे. सूर्य एकमात्र साक्षात दिसणारी देवता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्मांडाला बारा भागांमध्ये विभाजित केले आहे. या बारा भागांचे नाव मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन आहेत. या बारा राशींमध्ये नऊ ग्रह सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी आणि राहू आणि केतू संचरण करतात. या नऊ ग्रहांच्या संख्येचा गुणाकार बारा राशींशी केला तर एकशे आठ संख्या प्राप्त होते. माळेमधील मोत्याची एकशे आठ संख्या संपूर्ण ब्रह्मांडाचे प्रतिनिधित्व करते. एका मान्यतेनुसार ऋषीमुनींनी माळेमध्ये एकशे आठ मणी ठेवण्याच्या मागे ज्योतिषीय कारण सांगितले. शास्त्रानुसार एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत. प्रत्येक नक्षत्राचे चार चरण असतात आणि सत्तावीस नक्षत्रांचे म्हणून एकशे आठ चरण असतात. माळेचा एक एक मोती नक्षत्राचा एक एक चरणाचे प्रतिनिधित्व करतो. तर एकशे आठ मणी माळेमध्ये का असतात याचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल अशी आशा करते. तुम्हाला ही माहिती युजफुल वाटली असेल, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक खूप महत्त्वाचं, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.